हॅलो नमस्कार, मी नंदिनी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? तर आज आहे गणपती बाप्पाचं आगमन, तर त्यासाठी आम्ही निघालो आहोत म्हणजे माझ्या सासरी तिकडे गणपती बसवण्यासाठी. आणि छान असे आम्ही रेडी झालेलो आहोत. चला तर मी अशी छानशी साडी घातलेली आहे आणि याचा कलर खूपच सुंदर आहे. आणि हा बघा, हा ब्लाऊज माझ्या बहिणीने शिवलेला आहे. ती सगळे ब्लाऊज, आमचे सगळ्यांचे ब्लाऊज ती शिवते, खूप छान शिवते आणि फिटिंग वगैरे एकदम छान परफेक्ट शिवते. आणि हे बघा, मागच्या साईडला तिने अशी मस्त डिझाईन केली आहे, लटकन वगैरे केले. आणि तिने काय असं कुठे प्रोफेशनल क्लास वगैरे नव्हता लावला. आधी बघा असं शिवण क्लास शिकण्यासाठी क्लास लावायचे, तसंच तिनं असंच घरी बसून ती शिकवत होती. आणि ती खूप जास्त प्रॅक्टिस करायची आणि खूप जणांचे ब्लाऊज तिने प्रॅक्टिससाठी म्हणून असेच शिवून दिले आणि त्यामुळे तिच्या शिवण्यामध्ये खूप जास्त सुधारणा झाली आणि ती आता खूप छान ब्लाऊज शिवते. आणि मला कसं आहे, डिझायनर ब्लाऊज आवडतात, त्यामुळे ती माझ्यासाठी डिझाईनसुद्धा नवीन नवीन शिवण्याचा प्रयत्न करते आणि खूप छान शिवते. असं नाही आहे की नवीन पहिल्यांदा ट्राय करते तर तिचं काही म्हणजे बिघडतात ब्लाऊज, असं काही नाही आहे. तर हा ब्लाऊजसुद्धा आणि या ब्लाऊजचे बघा असे हे लटकन वगैरे आहे ना, किती छान शिवलेत तिने. तर अजून पण माझे तिने बरेच ब्लाऊज असे डिझायनर शिवलेत, तर खूप छान ब्लाऊज शिवते. चला तर आता निघणार आहे आम्ही, तर पुढे दाखवतोच तुम्हाला. मी लवकर तयार झाले आणि हे बघा, तयार होऊन छान मस्त गजरा लावून मी तयार झाले आणि इकडं ह्याने अजून तयार व्हायला लागलेत. चांगली दिसते का नाही बायको? थोडीशी त्यांची तब्येत बरी नाही, त्यामुळं त्यांचं जरा सावकाश चालू आहे, असं काही नाही आहे. नेहमी ते आधी तयार होऊन बसतात आणि मी त्यां लेट करते, तर त्यांची थोडीशी तब्येत बरी नाही आज, त्यामुळं जरा हळूहळू चाललंय. <laughs> चला निघालो आम्ही आता. आमच्या इथं बघा ढोलताशांचा आवाज येतोय, तुम्हाला पण दाखवते. ढोलताशांचा आवाज आला ना मला तर एवढा उत्साह येतो, असं वाटतं डान्सच करावं. आणि ढोलताशे वाजवायला पण मला खूप आवडतं, पण मला अजून शिकायचं आहे, माहीत नाही कधी शिकायला भेटेल. चला.
किती जण आले ते बघ, गर्दीच गर्दी आहे. गर्दी कसली डेंजर आहे. गणपती बाप्पा मोरया. हे बघ बैलगाडीवर न्यायला लागले.
आंबेगाव मधलंच आहे.
तर बघा इथे आम्ही आमचा गणपती घ्यायला गेलो होतो. खूप वेगवेगळ्या प्रकारचे छोटे मोठे सगळ्या प्रकारचे गणपती होते. आणि तिथे छोटी छोटी मुलं सुद्धा बघा, असे छोटे मुलं आहेत ना, रुमाल विकण्यासाठी तिथे फिरत होते.
एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार,
गणपती मोरया मोरया
Ganpati Bappa Morya Morya.
Morya. तर हे आहे आमचे गणपती बाप्पा. आज आहे गणपती उत्सवाचा पहिला दिवस.
ओके हां, चला थोडंसं मागे जा.
आमचे आजोबा यांचे नाव सुरेश आहे.
हां, माईक घेतलाय फोनला.
हे आहेत काका. हे आहे नंदिनी मम्मी.
हम्म
हे आहे माझी मम्मी.
हम्म
हे माझे पप्पा.
हम्म
ही राणी दिदी.
World's best chef.
हा world best chef.
आणि हे दोघं आमच्या घरचे सुपुत्र. चला तुमचं नाव सांगा दोघांनी.
My name is Kunal Vitthal Pawar one sixty.
नीट नीट क्लिअर कळण्यासारखं.
काय सगळं हँडलिंग करतो.
हा चल तू सांग.
My name is Samar Pawar. I'm six standard and
थांब थांब, परत एकदा व्यवस्थित नाव सांगा जे की कळलं पाहिजे.
पहिलं तो सांग.
हम्म चल सांग.
हसू नको, हसू नको.
माझे नाव कुणाल विठ्ठल पवार आहे.
कुणाला सांग.
मी सहावी अ मध्ये शिकतो.
हा तू सांग सांग चल.
माझे नाव समर्थ अनिल पवार आणि मी स- सहावी ब मध्ये शिकतो. माझे शाळेचे नाव सर्व स्कूल आहे.
हा चला, व्हेरी गुड. हा जाऊबाईंचा मुलगा आहे. तर कुणाल आणि तो, त्याचं नाव समर्थ आहे, दोघे पण सेम वयाचे आहेत. आणि तो काय काय कॉमेडी करत होता, ॲक्टिंग करून दाखवत होता. आणि आमचं क्वचित म्हणजे सारखं तिकडं जाणं होत नाही, कधीतरी मोठे सणवार असले तर आम्ही तिकडे जातो. आणि सगळे आपापल्या कामात बिझी असल्यामुळे सारखं तिकडं जाणं होत नाही. आणि कुणाल आणि ते दोघे एकत्र असले की खूप जास्त गोंधळ घालतात, दोघं असले की तिसरं त्यांना कोणच लागत नाही. अरे अजून गेले.
Two three
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
बाबा कॅट वॉक
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
कॅट वॉक करत आलाय. हा.
तो माझे नाव समर्थ पवार आनंद आहे.
समर पवार.
Three, सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
retake. बापरे.
तर माझे नाव आहे समर्थ आनंद पवार.
हा.
तर मी सहावी फ या वर्गात सहावी फ या वर्गात शिकतो.
हा.
माझ्या शाळेचे नाव सरद स्कूल आहे.
हम्म.
गणपतीची तयारी तुम्ही कशी केली?
आम्ही गणपतीची तयारीची सुरुवात पहिले कलरिंग कलरिंगनी केली.
हा. हा, कलरिंग म्हणजे ह्या घराला पूर्णपणे सगळीकडे बाबाने आणि सॅमीने कलर दिलाय, बरोबर?
कलर द्यायची आयडिया कोणाची होती?
कलर द्यायची आयडिया माझ्या आजोबांची होती.
हा, ओके. आजोबा बाबा म्हणतो ना तू? हा, ठीक आहे.
आणि मग आणखीन गणपतीसाठी काय काय तयारी केली तुम्ही? आणखीन घरात कोणी काही हेल्प केली का?
आम्ही
इंटरव्ह्यू चालू.
आम्ही गणपतीसाठी ऑनलाईन साहित्य मागवले आणि आम्ही त्यासोबत घरगुती वस्तू पण वापरल्या.
आणि ओके.
ओके.
आणखीन गणपती बाप्पांचा आवडता प्रसाद किंवा आवडता पदार्थ कोणता?
मोदक.
कोणी बनवले ते?
मोदक राणी दिदी ही आमच्या घरातली मास्टर शेफ, तिने बनवले.
हां.
ओके. आणि मग गणपती उत्सवासाठी कोण कोण आलं होतं तुमच्याकडे?
गणपती उत्सवासाठी
हां.
डॅनी
हां.
Who is Dani?
का Danny हो माझा भाऊ आहे आणि नंदिनी मम्मी आणि काका आले होते.
आणि ये ना
चल, चला जातो आम्ही आता. चला, कुठे गेला सॅमी? दिसत नाही, कुठे गेला?
ठीक आहे,
Samarth.
वरती गेला. दुसरा इकडे ये, समोर ये, बाय कर.
And this is how our Koshimishi will get successful.
Bye.
चल, बाय बाय. चला जाऊ.
दहा रुपये दिल्लीला सोडतात. रिक्षा रिक्षा आहे ना.
रिक्षा वगैरे बंद असतात संध्याकाळी.
बसू का नको?
आ
बसू का नको?
बघ बाबा काय करतो. तर बघा हे जावेचं घर आहे आणि कुणालला तिकडे अजून थोडा वेळ थांबायचं होतं, पण मी नको म्हणत होते, पण ते दोघे पण रुसले होते. संध्याकाळचं पुण्यामध्ये म्हणजे पाचच्या नंतर आज गणपतीमुळे इतकं ट्रॅफिक होतं की माणसांना चालायला सुद्धा रस्ता राहत नाही, त्यासाठी याला चल म्हणत होते आणि हा वरती जाऊन बसला होता आणि दोघं पण रुसले होते. पण खूप जास्त गर्दी असते संध्याकाळी.
सगळं झाल्यानंतर आम्ही घरी निघण्यासाठी निघालो आणि पुढे आंबेगावमध्ये दा म्हणजे आंबेगावमधले गणपती बरेच गेले होते आणि बाकी एकच मानाचा पहिला गणपती जो आहे आंबेगावमधला त्याची मिरवणूक राहिली होती. तर हे पहा, भ खूप अशी भव्य दिव्य मिरवणूक संध्याकाळी त्या गणपतीची निघाली होती. तर ती पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. खूप छान अशी मिरवणूक होती, एकच गणपती राहिला होता तो.
बघा आम्ही तिकडे गणपती बसवायला गेलो होतो कात्रजला, तर इथलं आमच्या सोसायटीतला गणपती बसवून झालाय, आम्हाला यायला उशीर झाला. चला दर्शन घेऊया आणि तुम्हालाही दाखवते. छान डेकोरेशन केलं, मी सकाळी पण दाखवलं. आणि आता हे बघा आमच्या इथला गणपती बाप्पा. सगळे गेले तर बहुतेक लवकर आणलेत वाटतं गणपती, त्यामुळं झालंय सगळं करून. चला आता दर्शन घेऊन आम्ही पण जातो घरी. सकाळपासून खूप दमल्यासारखं झालंय आता. चला.